नमस्कार मित्र हो, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात आज बातमी बच्चू कडूंचं जे आंदोलन सुरू आहे बच्चू भाऊंचं मोझरी येथे. बघा किती लोक त्या ठिकाणी भरपूर संख्येनं, लाखोच्या संख्येनं लोक येत आहेत. हा ताफा चालला आहे. मनोज जरांगे पाटील आज या ठिकाणी आले आहेत बच्चू भाऊंना भेटायला मोझरीला आणि मी देखील याच ठिकाणी आता सध्या आहोत, तुम्हाला दाखवत आहोत. चौथा दिवस हा उपोषणाचा, आमरण उपोषण बच्चू भाऊंनी शेतकऱ्यांसाठी मित्र हो, शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांनो बघा किती लाखोच्या संख्येने लोक या मोझरी ठिकाणी येत आहे आणि तुम्ही घरी बसू नका, तुम्ही घराच्या बाहेर निघा. बघा किती गर्दी आहे, पाय ठेवायला सुद्धा या ठिकाणी जागा नाही. तुम्हाला सगळी दृश्य दाखवत आहोत पेंडॉलच्या बाहेरून. आतमध्ये उपोषणाला 51 लोक बसले आहे बच्चू भाऊंसोबत, आणखी त्यामध्ये दिव्यांग आहेत आणि सर्व या ठिकाणी आवर्जून आले आहेत. मित्र हो, शेतकऱ्यांनो घरी बसू नका. बघा बच्चू भाऊंची काय परिस्थिती होते आहे. आज 4 दिवस झाले त्यांच्या पोटामध्ये अन्न नाही. आपल्याला या योद्ध्याची, या संघर्ष योद्ध्याची काळजी असायला पाहिजे मित्र हो. हे लोक संपले तर शेतकऱ्यांचं काय होईल, दिव्यांगाचं काय होईल. हे अहिल्यानगरहून ही मंडळी आली आहे, तुम्हाला दिसतात आहे भगव्या टोप्या घालून. त्यानंतर बघा बच्चू भाऊंची ही परिस्थिती झाली आहे. त्यांची शुगर लेवल आणि बीपी त्यांचा भरपूर वाढलेला आहे. फक्त पाणी त्यांच्या पोटामध्ये आहे मित्र हो. हे बघा, ही अहिल्यानगरची ही मंडळी आहे. भरपूर संख्येनं सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, परभणी, वाशिम, पंढरपूर, त्यानंतर नगर, अनेक ठिकाणाहून लोक येत आहेत. परंतु विदर्भातील शेतकरी मित्र हो, अजून पेरणी सुरू झाली नाही. त्यामुळे तुम्ही 4 लोक घरात असतील तर एक तरी आहे. हे बघा, हे आहेत अजित कुलकर्णी, हे आले आहेत, यांच्याशी बोललो मी. सोलापूरहून हे आले, कट्टर कार्यकर्ते आहे, गेल्या 8-10 वर्षापासून बच्चू भाऊंचं काम करतायत. यांची गाडी पूर्ण बच्चूमय त्यांनी बच्चू कडूमय करून टाकली आहे मित्र हो. यांच्याशी मी बोललो, फार निष्ठावान कार्यकर्ते आहेत. या 7 गाड्या सोबत घेऊन आले आहे. हे आहेत अजित कुलकर्णी, तिथले शहराध्यक्ष आहे प्रहारचे, बच्चू भाऊंचे कट्टर समर्थक. त्यांच्याशी बोललो मी. अनेक लोक सोलापूरहून आले आहेत, सोलापुरातून अनेक आले आहेत, अनेक कार्यकर्ते बच्चू भाऊंचे आले. शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी आणि दिव्यांगांसाठी आंदोलन आहे, लक्षात घ्या. हो, अभी नहीं तो कभी नहीं. सरकारला झुकावं लागेल मित्र हो. म्हणून म्हणतो तुम्ही या. ही बघा, सोलापूरचा कट्टर कार्यकर्ता अजित कुलकर्णी यांची ही गाडी आहे. बघा बघा, इतकी महागडी गाडी त्यांनी कशी बच्चू भाऊंचे नुसतं बॅनर आणि पोस्टर्स या गाडीला त्यांनी लावलेले आहे. पूर्ण गाडी त्यांनी रंगीत केली आहे बच्चू भाऊंसाठी. तुम्ही घरी बसू नका, या मोझरीला या.
या मुख्यमंत्र्यांनी, या महायुती सरकारने सत्तेत आल्यापासून खूप खूप गोंधळ माजवला आहे मित्र हो. आणि ही त्यांनी घोषणा केली होती, त्यांच्या घोषणापत्रात होती शेतकऱ्यांची कर्जमाफी. शेतकरी फार हवालदिल आहे, शेतमालाला भाव नाही, बाजार भाव शेतमालाला नाही आणि कर्जमाफीचं आश्वासन देऊन देखील सरकारने कर्जमाफी केली नाही. यासाठी शेतकऱ्यांसाठी लढतो आहे हा नेता बच्चुकडू. बच्चू भाऊंसाठी तुम्ही या, घर सोडा, एक दिवसासाठी या, एक तासासाठी या मोजरीला या मित्र हो, तुमची आवश्यकता आहे, तुम्ही ताकद आहे बच्चुकडू साहेबांची, तुम्हीच ताकद आहात. हे बघा, गोविंद पोलाड चालले आहेत, हे आले आहेत यांचे सर्व समर्थक शेतकरी संघटनेचे. आणि हे बघा, भरपूर भरपूर संख्येनं लोक येत आहेत. फक्त मोजरीच्या परिसरातील, वर्धा जिल्ह्यातील शेतकरी फार कमी आहे, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी फार कमी आहे. तुम्ही या, सहभागी व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी जीव पणाला लावला आहे बच्चू कडूंनी, शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी. इतके 50 ते 60 आमदारांनी आज आतापर्यंत त्यांना समर्थन दिलं आहे. आणि माजी आमदारांनी असेल, काही हल्लीचे आमदार, काही सामाजिक कार्यकर्ते, जरांगे पाटलांपासून सर्वांनी इथे हजेरी. बघा, आपल्याला दिसत आहे स्क्रीनवरती अपंग लोकसुद्धा या ठिकाणी आहेत. मित्र, तुम्हाला तर पाय असतील, अवश्य या, या ठिकाणी या आणि आंदोलनाला पाठिंबा द्या. कर्जमाफी झाली.